यावेळेस या राज्यातल्या सर्व लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली आणि ती ओळख हे पेपर 20 ते 25 वर्षापासून रखडलेला प्रकल्प आता कोणालाही अडवता येणार नाही. आणि तुम्हाला पहिले फक्त फोटो दाखवायचे, असे बिल्डिंग होतील तसे बिल्डिंग होतील, पण मी तसं नाही आहे. मी जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बघा, हाऊसिंग डिपार्टमेंट म्हणजे गृहनिर्माण विभाग ठाण्यातलंच नाही, Mumbai त नाही, Maharashtra मध्ये रखडलेले सगळे प्रकल्प मार्गी लावायचे आहेत. आणि म्हणून हा प्रकल्प आता आपण झोपडपट्टी पुनर्विकास योजना जी होती, म्हणजे खाली पण आहे आणि वर पण आहे. आता SRA मध्ये तुम्हाला वरच्या वरच्या माणसाला घर देण्याची तरतूद बिलकुल नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.